शहरातील वीज विभागाकडून नवीन लाईट मीटर बसवण्याचे काम सुरू असताना प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय दिग्विजय पाटील यांनी जोरदार आक्षेप घेतला. विद्युत विभागाचे कर्मचारी नवीन मीटर बसवण्यासाठी आले असता त्यांनी व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवत तीव्र नाराजी व्यक्त केली. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार, नवीन मीटरमुळे जादा बिल आकारले जाण्याची भीती असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला होता. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत नवीन बसवलेले मीटर काढून पुन्हा जुने मीटर बसवण्यास विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांना भाग पाडले. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी यापुढे नागरिकांच्या हिताच्या विरोधात कोणतीही कारवाई सहन केली जाणार नाही, असा इशारा दिला.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज MSEBच्या मार्फत इस्लामपूरमध्ये घरोघरी वीज मीटर बदलण्यासाठी स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. याला कुठलीही शासनाची परवानगी नाही. ग्राहकाची परमिशन घेतल्यानंतर ते मीटर बदलायचं आहे. पहिलं मीटर का खराब झालं याचं कारण द्यायचं आहे, मग नंतर ते स्मार्ट मीटर बसवायचं आहे. या स्मार्ट मीटरमुळं ग्राहकावर भलताच भुर्दंड पडणार आहे. 12,000 रुपयाची त्याला भुर्दंड लागणार आहे व वाढीव वीज बिलाचा झटका या ग्राहकाला बसणार आहे. उरुण इस्लामपूर परिसरातील नागरिकांना माझी विनंती आहे की जल, जंगल, जमीन, पाणी याच्यावर सर्वसामान्यांचा अधिकार आहे. हे स्मार्ट बिल न बसवावे, याच्यामुळं ग्राहकांच्यावर भुर्दंड बसणार आहे. आत्ता जे स्मार्ट मीटर लाईटीचे बसवणारे आलेल्यांना आम्ही ते मीटर पुन्हा बदलायला लावलेलं आहे. होतं तसं जुनं पहिलं मीटर बसवायला लागलेलं आहे आणि इथून पुढं प्रहार शेतकरी संघटना या स्मार्ट मीटरला विरोध करणार आहे.